समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
बौद्धगया महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलन महामोर्चाच्या अनुषंगानं बौद्ध अनुयायांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर विराट महामोर्चा संपन्न झाला. यावेळी भिक्खू संघ, भारतीय बौद्ध महासभा, समता सैनिक दल, विविध सामाजिक राजकीय पक्षांसह हजारो बौद्ध अनुयायांची उपस्थिती होती. यावेळी उपस्थिती सामाजिक राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी बौद्ध भिक्खूवरील अनुयायांवर झालेल्या अत्याचाराच्या बाबतीत विचार प्रकट केले. सदरील मोर्चाची सुरुवात ही नवा मोडा कृषी उत्पन्न बाजार समितीपासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत करण्यात आली. अत्यंत शांतताप्रिय संविधानिक मार्गाने महाबोधी महाविहार मुक्ती मोर्चा हा यशस्वीरित्या संपन्न करण्यात आला.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.